झालेल्या आरोग्य मंदिराची पाहणी केली असताना ती बंद असल्याची बाब आमदार संजय केळकर यांना आढळून आली आहे आज पाहणी अवघ्या दोन आरोग्य केंद्र आढळून आल्याने आरोग्य यंत्रणेतच नियोजनाचा अभाव असल्याचं स्पष्ट आहे ठाणे महापालिकेने दिलेल्या यादीनुसार आमदार संजय केळकर यांनी ठाण्यामध्ये आरोग्य मंदिराची पाहणी सुरू केली आहे आणि या पाहणी दौऱ्यात ठाणे पूर्वे धोबी घाट मीठ बंदर रोड तसंच बारा बंगला भागात आरोग्य मंदिर बंद असल्याचं आढळून आहे आमदार संजय केळकर यांनी आज कोलशेद वरचा गाव येथील आरोग्य मंदिराची पाहणी केली आणि यावेळेस हे आरोग्य मंदिर या ठिकाणी बंद असल्याचं आढळून आहे विशेष म्हणजे या आरोग्य मंदिरापासून शंभर मीटर अंतरावरती आधीच एक आरोग्य केंद्र सुरू आहे जवळ एकाच ठिकाणी दोन आरोग्य केंद्र म्हणजे महापालिकेच्या आरोग्य यंत्रणेत नियोजन नसल्याचं स्पष्ट होत आहे आणि याबाबत केळकर यांनी संताप व्यक्त केला आहे केळकर यांच्यासोबत युवा मोर्चाचे सूरज दळवी आणि मेघनाथ घरत हे देखील उपस्थित होते तर महापालिका अधिकाऱ्यांनी माझ्याकडे जी यादी दिली आहे त्यामध्ये कोलशेतमधील हे आरोग्य मंदिर ओपीडी बेसिसवर सुरू असल्याचं दाखवलं आहे प्रत्यक्षात हे आरोग्य मंदिर बंद असल्याने महापालिकेने खोटी माहिती दिली आहे त्यामुळे ही लोकप्रतिनिधींचीच नाही तर करदात्या था ठाणेकरांची था घोर फसवणूक असल्याची टीका या ठिकाणी केळकर यांनी केली आहे तिथे जातोय तिथे वेळा जरी वेगवेगळ्या असल्या तरी ते केंद्र सुरू नाही येत ना तुम्ही वेळा कितीही द्या आणि त्याच्यामुळे हे अत्यंत ज्याबद्दल निंदनीय आहे संतापजनक आहे आरोग्य खात्याच्या लोकांची चौकशी करायला पाहिजे आयुक्तांनी स्वतः विजिट करा तर आणि तरच यापुढे आरोग्य केंद्र आणि ह्या अशा पद्धतीने ही केंद्र उघडतात का इथून पाचशे मीटरवर दुसरं केंद्र आहे वर्षभर चालू आहे आता यांना जर विचारलं पाचशे पण दे शंभर मीटरच आहे हे दोन वर्षापासून चालू आता यांना जर विचारलं तर आम्ही ह्याच्याऐवजी तिकडे चालू ठेवलेलं आहे म्हणून सांगते म्हणजे ही जी अशी ही बनवाबनगी आहे ना यांची ते वर्ष दोन वर्ष चालूच आहे ना केंद्र आणि त्याच्या शंभर मीटरवर तुम्ही दुसरं चालवता म्हणजे कुठलीही त्याला नियोजन नाही नियोजन शून्यपणे काम करायचं जिथे गरज आहे त्या ठिकाणी ते चालवायला पाहिजे ते चालवलेलं नाही आणि त्याच्यामुळे हा सगळा ढिसाळ कारभार आहे काही कुठलंही नियोजन नाही सरकार पैसे देतं आणि त्याचा चोथा जो आहे ते करण्याचं काम हे लोक करत आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हायला पाहिजे कोणी ही जागा निवडली का निवडली कशाकरता निवडली याची देखील आता चौकशी व्हायला पाहिजे ज्या जागा निवडलेल्या आहेत त्या जागादेखील योग्य पद्धतीच्या त्या त्या गावातल्या त्या त्या स्लमधल्या लोकांना विश्वासात घेऊन निवडलेलं नाही हे आता सेंटर जे आहे ते बोंबाबोंब आम्ही मारलेली दोन दिवसापूर्वी येऊन उभं आहे ही साफसफाई आता केलेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही कशाला ठाणेकरांना बघितलं योग्य पद्धतीने करा, करा। थोडा दोन दिवस वेळ लागला तरी चालेल पण खऱ्या अर्थाने लोकांना सुविधा देणारं आरोग्य केंद्र के जे आहे आरोग्य मंदिर ज्याला आपण म्हणतो ते सुविधा महापालिका प्रशासन ठाणेकरांची कुठेतरी तरी ह्याबाबत चेष्टा करते असं वाटतं क्रूर चेष्टा करते क्रूर चेष्टा नियोजन शून्यपणे आणि निधी आलेला आहे सांगतायत निधी आलेला आहे तर हे सुरू जेव्हा होईल तेव्हा सांगा ना तुम्ही एका लोकप्रतिनिधीची देखील दिशाभूल करताय हा हक्कभंगाचा विषय आहे की तुम्ही भर मिटिंगमध्ये सांगितलं जाते त्रेचाळीस ठिकाणी चालू आहेत त्याचे तुम्ही पत्ते देत आहे आणि लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी बघायला गेल्यानंतर त्या ठिकाणी साधं लाईटची कनेक्शन पण नाही आहे नुसतेच आपले कंटेनर आणून उभे केलेले आहेत किती दिवस टिकणारे ना माहिती नाही साहेब आता ह्याच्या पुढे ह्या अधिकाऱ्यांवर कशा पद्धतीची कारवाई झालेली आहे पाहिजे किंवा आता तुम्ही म्हटलात की हक्कभंगाची का कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे नाही हा हक्कभंगाचा विषय खरा आहे की आरोग्यासारख्या याच्या बाबतीत देखील तुम्ही कशाला दिशाभूल करता सरळ सांगा ना की एवढ्या एवढ्या ठिकाणी चालू आहेत आम्ही पुढची करतो आहोत आम्हाला तुमची मत आम्ही मदत करू तुम्हाला आम्ही आरोग्य केंद्र चालवणारी माणसं आहोत आम्ही चालवत असतो पण ते न करता तुम्ही ज्या पद्धतीने आरोग्य आरोग्यसेवेच्या बाबतीत क्रूर चेष्टा करतो ती निषेधार्थ ती संतापजनक आहे साहेब काल जर आपण पहिलं कोपरीमध्ये एक व्हिडिओ देखील दाखवण्यात आला की जे आ, मंदिर आहे आरोग्य मंदिर आहे त्याचं ओपनिंग खऱ्या अर्थाने केलं आणि त्यामध्ये एक लोकप्रतिनिधी आहे आणि महानगरपालिका प्रशासनाचा आरोग्य विभागाचा अधिकारी दिसतोय म्हणजे कुठेतरी ते मंदिर चालू नाही फक्त श्रेयवादासाठी आपला श्रेय घेण्यासाठी ती, ती रिबीन कापली आरोग्य सेवा ही खरंच काय म्हणजे मला तर काही कळत नाही त्याच्या बाबतीत मी जेव्हा अधिकाऱ्यांनी आम्हाला माहितीच नाही असंच ते सुरू झालेलं पण आम्हाला माहिती नाही आहे आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने ढिसाळ कारभार जो चालवायचा असेल तर तुम्ही नाही केलं तरी सुद्धा लोक म्हणतील की म्हणत आहे ना आम्हाला खरी सुविधा हवी आहे खरं नियोजन हवं आहे खरं त्या निधीचा उपयोग झालेला हवा आहे आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये हा संताप आहे